शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या ताज्या बातम्या. शेतमालाला भाव नाही, मात्र महागाईत होते भरमसाठ वाढ. शेतकरी झाले हवालदिल. शासनाने मदत करावी, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपये देण्याचे आदेश. 2020चा खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार. आधार जोडलेच नाही, 16वा हप्ता हातचा जाणार. नांदेड जिल्ह्यात 15,791 शेतकरी PM किसान योजनेला मुकणार. शेतकऱ्यांच्या खात्यावर होल्ड मारणे सुरूच, शासनाच्या आदेशाला खो. जिंतूर तहसीलवर शेतकरी आक्रोश मोर्चा, पीक विम्यासह कर्जमाफीची मागणी. शेतकऱ्यांना शेतमाल भाववाढीची प्रतीक्षा, बाजारपेठेवर परिणाम, लहरी निसर्गाचा फटका. जिल्ह्यात हमीभाव केंद्राची तयारी, बाजार समित्यात सोयाबीन आवक घटली, व्यापाऱ्यांकडून किंचित भाववाढ. अतिवृष्टीच्या तडाख्यातील विहिरींची रोह्यातून दुरुस्ती रद्द, शासनाच्या आदेशाने अतिवृष्टीग्रस्त शेतकरी हवालदिल. आधारभूत किमतीसाठी कापूस उत्पादक आक्रमक. देवळी बाजार समितीतील प्रकार, सभापतींच्या मध्यस्थीने निघाला तोडगा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सकाळच्या झटपट ताज्या बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.